नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मानवत तालुक्यातील वांगी कुंभारी ग्रामपंचायतला शासनाकडून वेगवेगळ्या योजनेत एक कोटी एक्केचाळीस लाख एवढी रक्कम प्राप्त झाल्यानंतर वांगी कुंभारी ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे पती आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून शासकीय रकमेचा अपहार प्रकरणी या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश मानवत येथील मुख्य न्यायदंडाधिकारी जी ए करजकर यांनी दिले आहेत. या प्रकरणात वांगी येथील शेतकरी राधाकृष्ण एकनाथ मुळे यांनी फिर्याद दाखल केली होती. यात वांगी कुंभारी ग्रामपंचायतीचे सरपंच नीता नंदकुमार चौधरी, त्यांचे पती नंदकुमार चौधरी आणि ग्रामसेवक मन्नत साखरे यांनी संगनमत करून फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून ते आजतागायत शासकीय निधीतून अपहार केला आहे. वांगी कुंभारी ग्रामपंचायतीचे शासनाकडून वेगवेगळ्या योजनेत एक कोटी एक्केचाळीस लाख एवढी रक्कम प्राप्त झाली असून सरपंच नीता चौधरी यांच्याऐवजी नंदकुमार चौधरी हे सह्या करतात. अनेक नियमबाह्य कामे केली आहेत. कागदपत्रावर दाखवलेल्या खर्चाच्या प्रत्यक्ष चांगल्या प्रतीची कामे केलेली नाहीत. या संदर्भात गटविकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच विभागीय आयुक्त संभाजीनगर यांच्याकडे वारंवार लेखी तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. या तक्रारीची गांभीर्यपूर्वक दखल घेण्यात आली नव्हती. मात्र मानवत येथील मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात advocate M S Kulkarni Kumbharikar, advocate R B Wangikar, advocate Amol Joshi, advocate M M Kulkarni आणि ॲडव्होकेट मयूर देशपांडे यांच्यामार्फत धाव घेऊन फिर्याद दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाच्या सुनवाईत वांगी कुंभारी ग्रामपंचायतीला शासनाकडून वेगवेगळ्या योजनेत एक कोटी एक्केचाळीस लाख एवढी रक्कम प्राप्त झाल्या प्रकरणात वांगी कुंभारी ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे पती आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून शासकीय रकमेचा अपहार केल्याप्रकरणी या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश मानवत येथील मुख्य न्यायदंडाधिकारी जी ए करजकर यांनी दिले आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.